बर्थडे वडाचं झाड.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीधर आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. अभयवनात टेकडीवर लावलेल्या वडाचा आज चौथा वाढदिवस. 2020मध्ये या वडाच्या लहानशा रोपट्याचं रोपण केलं. या आगळ्या वेगळ्या वडाच्या वाढदिवसाचा कार्यक्रमचा व्हिडिओ आपण पाहूया.
खरं तर आपलं हे सगळं जे काय चाललंय त्याच्यावरनं आपल्याला बापू शेजारी आहेत, म्हणजे बापू बापू शेजारी असल्यानंतर <laughs> म्हणजे त्या सिनेमा क्षेत्राचा जो काय तुमचा हे आहे, तर त्यातनं ते एक जे मराठी गाणं अलीकडे आले की आम्ही गड्या डोंगरचं राहणार, आम्ही चाकर शिवबाचं होणार. तर हे 4 वर्ष जे काम सुरू आहे ते सगळं डोंगरच्या राहणाऱ्या माणसांचं आणि शिवबांच्या चाकराचं हे सगळं काम आहे. आपण सगळेजण शिवबांचे पायीक आहोत. कुठलीही चळवळ उभी राहते त्यावेळी त्याला त्या टिकण्यासाठी एक 2 गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्यातली पहिली गोष्ट अशी असते की त्याचं एखादं स्मृतीस्थळ उभं राहावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं काहीतरी साहित्य तयार व्हावं. खरं तर ह्या आपला जो भाग आहे तोच चळवळींचा भाग आहे. म्हणजे अंगापूरला जर आपण गेलो आणि त्या नदीजवळनं जाताना आपण सहज बारकं पोरगं सुद्धा म्हणतो की इथं समर्थ रामदास येऊन गेले होते, पुढे गेलं काय म्हणतो इथं गाडगेबाबा येऊन गेले होते. तसं एक स्मृतीस्थळ उभं राहावं या निमित्तानं मग इथं वड उभा राहिला, झेंडा उभा राहिला, मारुतीरायाची स्थापना झाली आणि हे एक स्थळ उभं राहिलं जिथं 4 वर्ष झालं आपण या ठिकाणी एकत्र येतोय. आता आपण पंचवार्षिकीत निघालोय. चांगली गोष्ट आहे की काही पंचवार्षिका होणं ही फार चांगली गोष्ट असते. आपण पंचवार्षिकीत निघालोय, त्यातलं एक महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे नवगतांचं स्वागत आणि त्याचबरोबर आपण सगळ्यांनी एकत्र येत जे यशस्वी झालेत त्यांचा सत्कार करणं. आपल्यातला एक माणूस आज MPSCच्या माध्यमातून यशस्वी झालाय, त्याचा पहिल्यांदा सत्कार घेऊया आणि या सगळ्याची सुरुवात करूया. मी उपस्थितांना विनंती करतो, जे ज्येष्ठ आहेत त्यांना विनंती करतो की आकाश माने जो आपल्यातला आहे, धोंडेवाडी गावचा सुपुत्र आणि आपल्या अभयवनचा एक महत्त्वाचा माणूस, याचा सत्कार करून या सगळ्याची सुरुवात करावी. मी विनंती करतो राहुल सरांना की त्यांनी हा सन्मान करावा. आपल्याला सातत्यानं आपल्या सोबत उभे असणारे आदरणीय राहुल पवार सर यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. त्याचबरोबर बापूंकडून एक चांगलं गिफ्ट या ठिकाणी आकाशला देण्यात येत आहे. अभयवनच्या आबाळाखाली आकाशचा सन्मान होणं ही एक फार वेगळी गोष्ट आहे. छोटी छोटी बाळं जी आहेत, म्हणजे एखादी चळवळ टिकण्यासाठी काय महत्त्वाचं असतं, तर 4 वर्ष झालीत, पुढची 400 वर्ष पूर्ण करायची असेल तर ही रिलेसारखं आहे, रेससारखं आहे, तर आपल्याला ही बॅटल दुसऱ्याच्या हातामध्ये द्यावी लागेल एका ना एका एक क्षणी. तर या क्षणी ही छोटी बाळं फार महत्त्वाची आहेत, जी वणवा लागल्यानंतर सुद्धा धावण्यासाठी प्रयत्न करत असतात, या ठिकाणी येण्यासाठी त्यांची तळमळ असते. यांच्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया आणि त्यांचा सत्कार एक ज्येष्ठांनी करावा, वैभव सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
छोट्या पोरांकडनं आम्ही काय शिकायचं किंवा वैयक्तिकरित्या माझ्यासारख्यानं काय शिकावं, तर एक गोष्ट आहे फार सुंदर आहे जी या निमित्तानं सांगतो, फार वेळ घेणार नाही, फक्त एकच गोष्ट सांगतो. एक चिमणी होती. काय झालं, एकदा एका जंगलाला आग लागली आणि जंगलाला आग लागल्यानंतर बरेच प्राणी पळून जाऊ लागले. बरेच गोष्ट, जंगलाला आग लागली ना, साधी गोष्ट आहे, घराला आग लागली तर आपण पहिल्यांदा काय पळण्याचा मार्ग शोधू शकतो, कारण जीवाचं काय होईल. तेव्हा एक चिमणी होती, ती चिमणी छोटे छोटे पाण्याचे थेंब टाकत चोचीनं आग विझवण्याचा प्रयत्न करत होती. मग आजूबाजूचे प्राणी म्हणले, काय येडी आहेस का तू, जीव वाचवणं महत्त्वाचं आहे, अशा वेळी काय हे विझवण्याचा प्रयत्न करते. त्या दिवसमध्ये या जंगलाचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लागल्यानंतर माझं नाव आग लावणाऱ्यांमध्ये नसेल, आग विझवणाऱ्यांमध्ये असेल, यासाठी माझा प्रयत्न आहे. तर छोट्या छोट्या स्वरूपानं, अगदी चिमणीच्या रूपानं आपण सगळेजण हे सगळं काम करतोय. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचं जे उपस्थिती आहे, जी साक्षी आहे, ती महत्त्वाची म्हणजे आदरणीय बापूंची. मी विनंती करतो बापूंना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज 19 मे 2024, एक 4-5 वर्षांचा काळ आज आपल्यासमोरून निघून चाललेला आहे. आज उपस्थितीत असणारे सर्व ज्येष्ठ, सर्व बालमित्र, सर्व बंधू भगिनी आणि अभयवनचे शिलेदार आणि या पंचकृषीत एवढीच माणसं आहेत ज्यांना काहीतरी निसर्गाबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, अशा आपण आज इथं जमा झालेलो आहोत. खरं हे अभयवन 2020ला ज्यावेळी या पंचकृषीतल्या तरुणांच्या मेहनतीतून साकार झालं, त्यावेळी सर्वात अगोदर या टेकडीवरती एक हिरवा टिळा लावायचा म्हणून हा वटवृक्ष त्यावेळी लावलेला होता. आणि त्याची अशी कहाणी आहे, सर साक्षीदार आहेत, माणिक काका वगैरे आम्ही सगळेच होतो. खड्डा पडत नव्हता तर मग त्याच्यावरती मातीचा भरावा करून त्याच्यामध्ये ते रोपण केलेलं आहे. आणि तो आता बाल वृक्ष आपल्या ह्या बालसवंगड्यांसारखाच तोही मोठा व्हायला लागला आहे. त्याचा आनंद मनस्वी आहे. आणि एवढ्या 100-500 वर्षांपासून ह्या टेकड्या आहेत, एवढ्या आपले पूर्वज जन्माला येऊन आपल्या मातीतून गेले निघून. पण एक लक्षात घ्या, हे तुमच्या आमच्या संचित आहे की जे हे पुण्यकर्म आपल्या हातून झालेलं आहे. आज या टेकड्यावरती हा जो वड पुढे 500 वर्ष आपली साक्ष देत राहणार आहे की आमच्या मातीमध्ये काही माणसं होती ज्यांनी, तर हा कालातीत असा हा वटवृक्ष आज त्याचा हा चौथा वाढदिवस आणि हा सगळ्यांचं आपल्या सर्वांचं श्रेय आहे. इथं प्रत्येकाचं लक्ष आहे. याच ठिकाणी चैतन्य पण आपण बजरंगबलींच्या रूपाने स्थापित केलेलं आहे. त्यामुळं आता इथं कधीही तुम्ही रात्री जरी 12 वाजता आला तरी तुम्हाला भीती नाही वाटत. आणि इथं व्यायामाला येणाऱ्या मुलांना वगैरे त्याच्यामधून प्रेरणा मिळावी, एक नमस्कार करून वेशीवरती मारुती आता काळभैरवाच्या उभा आहे अशी कल्पना आम्ही ती मांडून केलेलं आहे की इथं नमस्कार करायचा, या वेशीवरून मग आबापुरीला दर्शनाला जायचं. त्यानिमित्तानं मुलांचा व्यायामही चांगला होतो. आणि ह्या सगळ्या कल्पनेतून हे अभयवनाची संकल्पना आणि हे सर्व करत असताना जे काय आग लागली यावर्षी, गेल्या वर्षी, त्यावेळी वैभव सर आणि ह्या चिमुकल्याने अक्षरशः जीव धोक्यात घालून ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आपल्याला दुर्दैवाने असं नमूद करावं वाटतंय की ट्रस्टच्या लोकांच्याकडून आपल्याला सहकार्य पुढं मिळालं नाही, पण पहिल्यांदा 2 वर्ष त्यांचं प्रचंड सहकार्य मिळालं, त्याच्यामुळे ही झाडं जगू शकली. तिथून आपण सायफननी पाणी आणलं, पण नंतर त्यांनी पाणी बंद केल्यानंतर आदरणीय वकील साहेबांचं इतकं मोठं मोलाचं सहकार्य आणि ते आजीवन त्यांनी कबूल केलेलं आहे. आज बजरंगाच्या साक्षीनं त्याच्यावर कराराच्या सह्या झाल्या समजा साहेब, कधीही पाणी बंद होणार नाही, लाईट बंद होणार नाही. आणि ह्या टेकड्या, त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या टेकड्या हिरव्यागार झाल्या तर आम्हालाच फायदा आहे, आपल्या पंचक्रोशीला फायदा आहे. तर असं या सर्वांच्या मेहनतीमधून हे अभयवन उभं राहतंय, मनस्वी आनंद होतोय. जसं सुजित म्हणाले की आता आपण या घटनेचे साक्षीदार झालेलो आहे, पुढे इतिहासामध्येही नोंदी राहतील, ह्या चिमुकल्यांच्या राहतील आणि हीच पुढे आठवणी काढतील. या अभयवनाला शुभेच्छा आणि आपणा सर्वांना, आणि हीच सद्बुद्धी 5चे 50 हो, 50चे 500 हो, अजून 5 वर्षांनी स्वयंसेवक आणि इथंही गर्दी तोबा हो, हीच मी बजरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिरवा टिळा लावण्याचा हा जो 4 वर्षांपूर्वीचा प्रयत्न झालाय तो आजही खूप सुंदर आहे. कबीर एकदा वडाचं रोपटं घेऊन रस्त्याने निघाले होते, संत कबीर, आणि त्यांना विचारलं की हे वडाचं रोपटं तुम्ही कुठल्या मातीमध्ये लावणार आहे? त्यावेळी संत कबीर असं म्हणाले की ते वडाचं रोपटं मी त्या मातीमध्ये लावणार आहे ज्या मातीमध्ये खोलवर विष रुजलेलं आहे. वडाचं रोपटं मातीच्या पोटातलं विष स्वतःच्या पोटामध्ये घेईल आणि माती अमृतमय करण्याचं काम करेल. मला वाटतं 4 वर्षांपूर्वी उभा राहिलेला हा वड या मातीच्या पोटातलं विष स्वतःच्या पोटामध्ये घेण्याचं आजही काम करतोय आणि एक दिवस ही माती संपूर्णतः अमृतमय होईल आणि अमृतमय भूमीचा हा टिळा या ठिकाणी सार्थ होईल. मी 2 शब्द फक्त विनंती करतो कपिल सरांना की त्यांनी 2 शब्दात आपलं मनोगत व्यक्त करावं आणि मग आपण वडाच्या वाढदिवसाकडे वळूया.
धन्यवाद सर. आज एक खूप आनंदाचा क्षण आहे. आज एक खूप मोठं स्वप्न साकार होते. गेली 4 वर्षापूर्वी जे बघितलेलं स्वप्न होतं या पंचक्रोशीतल्या सगळ्या सर्वांनी, आणि आज जी निसर्गाची आपण परिस्थिती बघतोय, प्रत्येकाला वाटतंय पाऊस पडावा, पण झाडं कोणाला लावाशी वाटत नाहीत. पाऊस तर पडलाच पाहिजे, पण या नकळतपणे आपण कुठंतरी म्हणजे त्या पापामध्ये आपण पण कुठंतरी भागीदार आहोत. ह्याच्या आधी आपण कधी झाडं लावली नव्हती, पण आज ह्या अभयवनच्या माध्यमातून झाडं लावण्याची इच्छा झाली. माझं मी स्वतः सांगितलं तर मला शेतीचा अजिबात आवड नाही कसली. माझ्या शेतात मी अंगठासुद्धा पायाचा ठेवत नाही कधी, व्यवसायामुळे आवडच नाही. पण अभयवनच्या जे गणेश शेडगे सर आहेत की ज्यांच्यामुळं आज ओळख झाली अभयवनची, आणि 4 वर्षापूर्वी असं ट्रेकिंगला आलो होतो त्या मंदिराजवळ, आणि आता ते 2 लोकं फक्त एका गणेश सरांनी एक व्यक्ती येत होती या डोंगर माथ्यावर चढत, म्हणजे दिसायला तर चांगले दिसत आहेत, चांगल्या घरचे, इकडं काय करतायत? तर आम्ही असं ते संकल्प सांगितला, म्हटलं आम्हाला पण इथंच जॉईन करून घ्या. आणि इकडं आवड लागली, आणि या आवडीच्या माध्यमातून आज एक नवीन आम्ही संकल्प आमच्या घरासाठी एक तयार केला की जर आमच्या घरात ज्याचा कोणाचा वाढदिवस असेल तो वाढदिवस आम्ही एक अनोख्या पद्धतीने साजरा करतो. इथं येऊन एक वडाचं झाड आम्ही लावून जातो. अशी 5 वडाची झाडं लावली, ते आज सगळ्यांच्या मदतीने जगलेली आहेत.
मुलीचं लग्न झालं आता 25 फेब्रुवारीला. मुलीच्या लग्नाचं आणि वाढदिवसाचं झाड आणि जावयांचं झाड आम्ही शेजारी शेजारी लावले, जेणेकरून त्या वडाच्या झाडाप्रमाणे त्यांचा संसार बहरावा ही भगवंतचरणी प्रार्थना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कौतुक की आज सगळं झाडं पण लावू, पण त्याला संजीवनी देणार जर पाणी नसेल तर ह्या कष्टाला काहीच अर्थ राहणार नाही. तर आत्ता पण वकील साहेबांच्याबद्दल फक्त ऐकलं होतं, आज मूर्तिमंत आज बघता आलं. तर सर तुमचे खूप खूप धन्यवाद साहेबांचे.
कर्तव्य आहे.
आणि दुसरी गोष्ट आज बाकी तर सगळे आहे, सोमनाथ भाऊ असतील किंवा सगळी टीम जी आहे, आपण सगळी मदत करतोय, झाडं लावतोय, पाणी पाजतोय, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्याला भगवंत साक्षीदार आहेत, बहिणीवर साक्षीला आपल्याला आहे आणि केलेलं वाया कधीच जात नाही ही म्हण आहे. आणि त्या पण आपलं कष्ट वाया जाणार नाही. त्यामुळे हे सगळीच आपलं कष्टाचं फळ आहे. आज ही चिमुकली जे बाळ आहेत. आणि दुसरी गोष्ट की आज आपण जो संस्कार द्यायचा असतो तो संस्कार हाच आपल्या पुढच्या पिढीला दिला पाहिजे. की आपण काय करायचं, आपलं बघून आपली मुलं करणार आहेत. तर प्रत्येक पालक इथं जे काय पालक असतील तरी आपण जर ठरवलं तर आपल्याला नक्की कुठल्या दिशेनं जायचं आहे, तर आपली मागची पिढी त्या दिशेने येणार आहे. तर मला वाटतं की हे खूप चांगला एक भाग आहे की आपण जर असं करत राहिलो आणि ह्याला प्रत्यक्ष भगवंत साक्षीला आहेत आणि त्याचप्रमाणे सगळ्याचं आयुष्य बहरावं या वडाप्रमाणे. आणि असंच आपण 100 पण साजरी करावी या वडाची, आणि 100% होईल. आपली मागची पिढी करणार आहे, आपण कोण नसणार आहे त्यावेळेला, पण ही चिमुकली असणार आहेत की बाबा आमच्या आजोबांनी लावलं होतं, आमच्या पप्पांनी लावलं होतं, कोणीतरी लावलं होतं झाड, हे साक्षी राहील आणि खऱ्या अर्थानं अभयवनचं नाव हे जगाच्या नकाशावर कोरलं जाईल, ही मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
इथं उपस्थित सर्व मान्यवर, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि बालचमू. खरं आज वडाचा चौथा वाढदिवस आपण साजरा करतोय. इथं आज आपण ज्यांच्या फोटोचं मेजर साहेबांचं पूजन केलं त्यांची सर्वांना आठवण येते. खड्डे काढण्यासाठी जी 50-50 60-60 मुलांची फौज यायची, ती सगळी त्यांच्या एका आदेशावर यायची. ते असतील, आता गणेश सर ट्रेनिंगला गेले ते असतील. आणि आज मला महत्त्वाचं आकाशचं खूप कौतुक करायचं आहे. म्हणजे बापू म्हणले तसं अभयवनचे बरेच लोक आता चांगल्या चांगल्या गोष्टी पादाक्रांत करतायत, त्यात आकाशनं खूप मोठं यश मिळालं आहे. त्याचं सगळ्यांच्या वतीनं खूप चांगलं कौतुक. आणि दुसरी गोष्ट ह्या छोट्या मुलांची जे वनवा बापू विजवायला होती आणि वैभव सर अक्षरशः जखमी होता होता वाचले त्या दिवशी, म्हणजे झालेच ते असतील, ही छोटी मुलं असतील, त्यांचं विशेष कौतुक. म्हणजे संवर्धन करताना संरक्षण करणं ही एक मोठी बाब असते आणि तेही मुलं करतायत. सोमनाथ भाऊ पाण्याचं काम अगदी सचोटीनं करतायत. म्हणजे अभयवनतर्फे त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानेन. आणि असंच आणि दुसरी एक ह्या वडाच्या बाबतीत आमची शुभांगी आवर्जून एक गोष्ट सांगते बापू, की आम्हाला एक रोटरी क्लबचा पुरस्कार मिळाला होता, त्यावेळेला वडाचं झाड भेट दिलं होतं आणि बापू ते झाड आपण पुन्हा घरनं आणून म्हणजे आमच्यासाठी एक भाग्याची गोष्ट अशी आहे की ते झाड, ते हे झाड आहे लावलेलं त्या दिवशी. त्यामुळं आणि ही गोष्ट आम्ही आधीमध्ये नेहमी येत असतो शुभांगी आम्ही, आणि आमच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि सगळ्यांचंच कौतुक आणि छोट्या चमूंचं विशेषतः. त्या दिवशी ही आग विझवून बापू खाली निघाली होती, तरीसुद्धा ती दमली नव्हती पोरं, म्हणजे हसत हसतच खाली निघाली होती. ही एक त्यांचं खूप वेगळे पण होतं. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि
अभयवनमध्ये आल्यानंतर एक खूप चांगली संकल्पना सुरू झाली की वाढदिवस हा झाड दिवस करायचा आणि प्रत्येक वर्षी वडाचा वाढदिवस करायचा. या वडाच्या वाढदिवसाकडे आपण वळूया. हाच एक महत्त्वाचा वर्षभरातला आपल्या सगळ्या अभयवनच्या शिलेदारांसाठीचा एक महत्त्वाचा क्षण आहे. चला आपण सगळेजण वडाचा वाढदिवस साजरा करूया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday वडाचं झाड, happy birthday to you.